नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे स्वामींची पुण्यतिथी. तर आज बनवणार आहे मी मसाला पुरी आणि आमरस. तर या व्हिडिओमध्ये मी तेच दाखवणार आहे मी कसं बनवते ते. तर आणि आमच्या इकडे ना पूजेमध्ये पूजेमध्ये एक असं रसम टाईप सांबार भेटतं, म्हणजे कुठेही जेवण वगैरे असेल मंदिरात तर तर तो आज बनवणार आहे. तर त्याची रेसिपी सा दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, मी आता आंबे घेऊन आलेले आहे, किलो घेऊन आले. इथे ना आपल्याला जसं हापूस आंबे वगैरे भेटतात ना, तसं इथे काही एवढं भेटत नाही, म्हणून मी जास्त नाही आणले, दोनच आणले, म्हणजे दोनच आणले ते आणलेत. आणि आता श्रेया काय करते ते बघ, हे बघ श्रेया, काय झाला इथे बा, चयो चयो हा ओ हो, काय होतंय, कोण नाही घेत आहे? आ कोण नाही कोण नाही घेत आहे श्रेयाला? आ कोण नाही घेत आहे? मम्मी जेवण बनवते. आ मम्मी जेवण बनवते. आ तिला आता भरवलंय, पाणी वगैरे पाजलंय, औषध वगैरे दिले. औषध थोडंसं इथे सांडलेलं आहे आयुर्वेदिकचं, ते दिले तर ते थोडंसं सांडलं इथे. जेवण बनवते, पटकन कुकर लावते, नंतर येते. आ तर चला तर मग बन पहिला आपण कुकर लावूया आणि पुरीची तयारी तर पटकन होतं आमरस ना पुरी. तर चला तर मग मसूरची डाळ यूज करतात त्याच्यासाठी, मसूरची डाळ. दादाने आणलं तुला, हम्म घेऊन बसायचे तुला फक्त, हा घेऊन बसायचं. अजून हिची आंघोळ बाकी आहे, आंघोळ वगैरे करायची बाकी आहे. थोड्या वेळानं करते आंघोळ, पहिलं जेवण घेऊ, जेवण बनवून घेते ना. श्रेया आरामात करायची ना आंघोळ आपण, हम्म आरामात करायची.
ओ बस तिथे झोपा. हे बघा, हे ना प्र म्हणजे हे डाळीमध्ये टाकतातच, म्हणजे जे मंदिरात हे करतात त्याला मला माहिती नाही काय बोलतात, पण हे डाळीमध्ये टाकतात. इथे येतात हे वालं हे वालं भाजी. ती डाळ धुतलेली आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकूया आपण. टाकूया हल्दी आणि थोडं जिरं. आणि थोडं हिंग.
एक बंदा है और ये लड़की का कैरेक्टर होने के चांसेस बहुत ज्यादा है, क्योंकि फुटस्टेप लड़की के स्टेप जैसे है। हम्म लड़की है सौ टका। आ जाओ। अब ये लड़की है, इसका मतलब इसको हमें थोड़ी खात्मा करेंगे।
ही शेंगा आणल्यात, शेंगा टाकायच्यात.
भारी चौबीस बंदे अलाइव, इसका मतलब तुम समझ रहे हो, बंदों को हमें अभी भी ढूंढ ढूंढ के मारना पड़ेगा।
काय बोलतात त्याला,
और
ते एकदम हे झाले पाहिजे, एकदम पूर्ण शिजली पाहिजे. हे गाजर आणि शेंगा, आणि तुम्हाला बीन्स टाकायचं तर टाकू शकतो, सगळं हे टाकू शकतो. जसं सांबार बनवतो तसं पण आपण मसूरच्या डाळीमध्ये बनव मसूरच्या डाळीमध्ये बनवायचं असं तर सांबार तुरीच्या डाळीमध्ये होते. तर ह्या सगळ्या वस्तू जायचं
तो वो वाली चीज मैंने करने
असं असते.
पाणी कुठे ते पाणी कुठे ते काय काय
भाजी भाजी
पाणी कुठे? हे पाणी टाक.
हे एवढी भाजी वगैरे कापून ठेवल्या तर हे जाणार. आता हे शिट्ट्या वाजवल्या, तीन चार तीन शिट्ट्या वाजवल्या ते नरम आहे. आता हे भाजी टाकून एक सिटी वाजवाय एक सिटी मारायची. आता जर ह्याच्यामध्ये आपण टाकलं तर सगळी ती भाजी आहे ना पूर्ण हे होऊन जाईल, पूर्ण शिजून जाईल. म्हणून एक शिटी वा आता ह्याच्यामध्ये टाकून एक सिटी वाजवायची, एक सिटी काढायची. तर टाकते.
पासवर्ड क्या हो सकता है? मेरे ख्याल से एक उसका दो हज़ार एक, जबकि ये अठारह साल का नहीं, आठ साल का था जब ये कॉलेज गया था। तो दो हज़ार पच्चीस से आठ माइनस करें तो एंड्रयू टू थाउजेंड टू हो सकता है। ओके, वगैरह क्या? क्या नहीं नहीं नहीं, मैं पढ़ाई लिखाई कर रहा हूँ, मैं पढ़ाई लिखाई कर रहा हूँ, मैं पढ़ाई लिखाई कर रहा हूँ। देखो भाई, ओ हमारे यूजर नेम है हाय बेबी,
हे बघ, हे एकीकडे श्रेयासाठी टाकणार आहे दुपारसाठी भात आणि भात आणि शेवग्याच्या शेंगाची अशी खिचडी बनवणार आहे, तर ते करू.
ये क्या है? और हमारा यूजर नेम है यूजर P M nine two three. मतलब हम लोग अपने पापा के साथ फेक या फेक आईडी बना के मजे ले रहे हैं। ये गेम है तो अभी हमारे पापा क्या करने के लिए गए, क्या रिप्लाई करेंगे? Let's go. अच्छा, ये रूम के अंदर भी है तो नहीं है, अगर उन्होंने देख लिया तो हमें पीट देंगे। चुपचाप ना हम वेट करते हैं कि पापा क्या मैसेज करेंगे। क्या हमारा पापा हाई बेबी रिप्लाई करेगा या फिर सही वाला रिप्लाई करेगा, देखना पड़ेगा। बेबी क्वेश्चन मार्क, और हमारे पापा लिख रहे हैं कि ये कौन लिख रहा है, मेरे को नहीं, मेरे को समझ नहीं आ रहा। मतलब हमारे पापा बहुत सही इंसान है, हमें इस पापा के साथ मजे नहीं लेने चाहिए। नहीं, पापा अच्छे इंसान है, भले वो भाई देखो सिंपल बात है, पढ़ाई लिखाई तो करनी पड़ेगी। अब मेरे पास ये रास्ता नहीं है कि इस घर से, मैं, मैं ये सोच रहा हूँ कि घर से बाहर कैसे निकलूं। अब ये दरवाजा बंद है, इसको मेरे को की से ओपन करना पड़ेगा। ये वाला चीज मैं कर नहीं पा रहा हूँ कुछ। देखो यहाँ पे, यहाँ पे कुछ तो पिन कोड है, अगर मैं डालूंगा तो मे बी ये दरवाजा ओपन हो जाए, बट मेरे को समझ नहीं रहा। सामने अपने दोस्त बैठ रहे हैं, मैं अगर ये बेल बजा दूंगा तो मम्मी आके पीट देगी। अब मेरे पास कोई रास्ता है नहीं, मैं करूँ तो करूँ क्या इस गेम में। मे बी मुझे लगता है गए काम से, गए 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 भाई।
बेल्ट से मार खाओगे तब अकल ठिकाने आएगी।
ओ हमें बेल्ट बेल्ट ट्रीटमेंट मिला है भाई, हमें बेल्ट से मारा है अपने बाप ने, हमें पट्टे से मारा है, बेल्ट से। भाई क्या गेम है ये। तो देखो सात आठ गेम खेलने के बाद मुझे करना क्या है, हमें
ओय पार्टी हो ना,
हा.
इस घर से एस्केप करना है, पर हमारे मम्मी पापा को पता नहीं लगना चाहिए कि हम अपने दोस्तों के साथ खेलने के लिए जा रहे हैं।
मम्मी, इथे साखर टाक ना प्लीज, साखर टाक.
अगर उनको पता तो हमें वो मारेंगे, पीटेंगे, क्योंकि उनको भी एग्जाम के लिए पढ़ना है, पर हम करना चाहते हैं।
एवढा कडवा पण जास्त टाक, जास्त, अजून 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 टाक.
हमारे पास करने के लिए
बस गोड होईल.
और हमें पहले से वापस गेम खेलना पड़ेगा, तो चीजें हमें कलेक्ट करनी होगी और घर से बाहर निकलना होगा।
हा.
दरवाजा ओपन करने के लिए चाबी चाहिए, तो चाबी हमें ढूंढनी होगी। हम अपने पापा से मांग नहीं सकते हैं, हमें अगर कोई भी चीज चाहिए तो हमें ढूंढ के उसका यूज करके घर से बाहर निकलना होगा। तो देखो इस घर से बाहर निकलते सबसे पहले हमें अपना यूजर चेक करना पड़ेगा कि अपने मम्मी पापा के सामने इसको मतलब यहाँ से निकलेंगे। मतलब हमें ना सभी चाबी वगैरह कलेक्ट करना पड़ेगा, कलेक्टेबल आते
खिचडी बनवणार आहे तिच्यासाठी दुपारी. ते डाळ शिजलेली आहे आणि त्याच्यातली भाजी पण शिजलेली आहे. तर आता फोडणी देऊया. आणि ते अद्रक पेस्ट बनवलेलं आहे. आता त्याच्यात कांदा,
मामा, दे ना मोबाईल. व्हिडिओ आल्यानंतर मला दे. हे काय हे काय म्हणतोस तू? हा? तिकडे बनवली काय? ठीक आहे.
तेल ठेवलंय. आदू, ठेव पहिला ते, आंघोळीला जा.
मला आंघोळ नाही करायचंय.
मार खाणार तू. ठेव पहिला.
खान.